चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कृषी क्षेत्र व उच्च शिक्षणाची आस्था असलेल्या कोल्हापुरातीलच नव्हे, संपूर्ण Maharashtra तील नव्या पिढीला एक दृष्टी देण्याचे काम डी वाय पाटील ग्रुपने केले आहे, असे गौरवोद्गार माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांनी तळसंदे येथे काढले. कोल्हापूर दौऱ्यावर असलेल्या खासदार शरद पवार यांनी बुधवारी दुपारी तळसंदे येथील डी वाय पाटील एज्युकेशनल सिटीला भेट दिली. डी वाय पाटील ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी विश्वस्त आमदार ऋतुराज पाटील, विश्वस्त पृथ्वीराज पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता, डी वाय पाटील कृषी आणि तंत्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर के प्रथापन, फार्म हेड प्राध्यापक अमोल गाताडे यांच्यासह विविध संस्थांचे प्राचार्य प्रमुख उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना पवार पुढे म्हणाले, हिंदुस्थानात Indian Council of Agricultural Research Research ही संस्था कृषी क्षेत्रात देशभरात संशोधनाचं काम करते. या संस्थेची ऐंशी संशोधन केंद्र आहेत. याच धर्तीवर डी वाय पाटील ग्रुप आपल्या विविध संस्थांच्या माध्यमातून परिसरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांना उत्तम सुविधायुक्त शिक्षण देण्याचे काम गेली अनेक वर्ष करीत आहेत. डी वाय पाटील ग्रुपने केवळ कोल्हापुरातीलच नव्हे तर Maharashtra तील शेतीची आस्था आणि शिक्षणाची आवड असणाऱ्या नव्या पिढीला दृष्टी देण्याचे काम केले आहे. डी वाय पाटील ग्रुपचा असाच विस्तार आणि प्रगती हो अशा शुभेच्छा श्री पवार यांनी दिल्या. डॉक्टर संजय डी पाटील यांनी तळसंदे येथे सुरू असलेली विविध महाविद्यालय व प्रकल्पाची माहिती श्री पवार यांना दिली. D Y Patil dairy farm व मुक्त गोठा पाहून श्री पवार अतिशय प्रभावित झाले. येथील विविध गायी व म्हशीच्या जातीबद्दल व कृषी पदार्थाबद्दलची सविस्तर माहिती त्यांनी डॉक्टर संजय डी पाटील व प्राध्यापक गाताडे यांच्याकडून जाणून घेतली. स्मृती उद्यान येथील यशवंतराव भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला पवार यांनी अभिवादन केले.
यावेळी डी वाय पाटील कृषी तंत्र विद्यापीठाच्या प्रांगणात श्री शरद पवार यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच कृषी महाविद्यालयाच्या न्यूज लेटरचे प्रकाशनही पवार यांच्या हस्ते करण्यात आले. शरद पवार यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन झालेल्या डी वाय पाटील कृषी व तंत्र विद्यापीठ त्यांच्या तीन वर्षाच्या यशस्वी कामगिरीची माहिती प्रेझेंटेशनद्वारे कुलगुरू डॉक्टर के प्रथापन यांनी यावेळी दिली. यावेळी पवार यांनी कृषीमधील नवीन तंत्रज्ञान, नवीन अभ्यासक्रम याबद्दल प्रश्न विचारून नवा अभ्यासक्रम सुरू करण्याबाबत सूचना दिल्या. पवार यांनी यावेळी कृषी अभियांत्रिकी, कृषी महाविद्यालय, कृषी विज्ञान केंद्र, टेक्निकल कॅम्पस येथे भेट दिली. डॉक्टर संजय डी पाटील यांच्या निवासस्थानी माजी राज्यपाल डॉक्टर डी वाय पाटील यांची भेट घेतली. यावेळी ग्रुपचे कार्यकारी संचालक डॉक्टर ए के गुप्ता यांनी श्री पवार यांना डी वाय पाटील ग्रुप विस्तार आणि विविध संस्था व कार्याची माहिती प्रेझेंटेशनद्वारे दिली. कार्याची सौ शांतादेवी डी पाटील, सौ पूजा ऋतुराज पाटील, सौ वृषाली पृथ्वीराज पाटील, व्ही व्ही पाटील, माजी कुलगुरू डॉक्टर शैलेश पाटील, कार्यकारी संचालक doctor A K Gupta, director doctor Satish Pawaskar, प्राचार्य doctor S P Patil, D N Shelar, प्राध्यापक P S Patil, doctor Jayendra Khot, doctor V V Bhosale, Sujit Sarnaik, प्राचार्य doctor Mahadev Narke, doctor R K Sharma, doctor Shilpa Sharma, doctor Ajit Patil, doctor Uma Rane यांच्यासह विविध संस्थांचे प्राचार्य, विभाग प्रमुख, प्राध्यापक उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.